भारतीय परंपरेत कुंभमेळ्याला वेगळंच महत्त्व आहे. जगात एवढी मोठी यात्रा इतर कुठेही भरत नसेल. मोठ्या संख्येने जगभरातले भाविक या कुंभमेळ्यासाठी भारतात येत असतात. या कुंभमेळ्याला प्राचीन इतिहास असल्याचं इतिहास अभ्यासक सांगतात. काहींच्या मते सम्राट हर्षवर्धनच्या काळात कुंभमेळ्याला सुरुवात झाली होती, तर काहींच्या मते जेव्हा आद्य शंकराचार्यांनी खगोलीय स्थिती म्हणजे ग्रहताऱ्यांच्या स्थितीचा अभ्यास केला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की दर 12 वर्षांनी सर्व तारे एका रेषेत येतात. तेव्हापासूनच या खगोलीय योगाचं महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी दर 12 वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन करायला सुरुवात केली आणि आज गायत ही परंपरा सुरू आहे. या कुंभमेळ्यात सर्वसामान्य भाविकांसोबतच VIP लोक, नागासाधू, इतर साधू संत, पीठाधिपती आणि मठाधिपती येत असतात. गळ्यात मोठमोठ्या रुद्राक्षाची माळ, पूर्ण शरीराला भस्म लावलेलं, लांब लांब जटा वाढवलेल्या, हातात कमंडलू अशा अवतारातले अनेक साधू आपल्याला कुंभमेळ्यात पाहायला मिळतात. प्रत्येक साधूची काही ना काही अशी खासियत असते. कोणी हात वर करून तपश्चर्या करत असतं, कुणी एका पायावर उभा राहून, तर कुणाच्या हाताची लांब लांब नखे वाढलेली असतात. पण या पारंपरिक साधूंच्या मांदियाळीत एक साधू मात्र त्यांच्या मॉडर्न बिहेवियरमुळे चांगलेच गाजतायत. मौनी बाबा चायवाले तर कधी हायटेक बाबा अशा अनेक नावांनी ते फेमस आहेत. हेच मौनी बाबा या वर्षीच्या महाकुंभमेळ्यात एक रेकॉर्ड सुद्धा बनवणार आहेत. तो नेमका कोणता, विविध नावांनी ते का फेमस आणि कसे फेमस झाले आणि इतर साधूंपेक्षा ते युनिक कसे आहेत, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात लगावबत्ती. प्रभू श्रीरामांनी ज्याप्रमाणे 14 वर्षांचा वनवास भोगला होता, त्याचप्रमाणे मी 1989 पासून सलग 14 वर्ष मौन धारण केलं होतं, असं हे मौनी बाबा सांगतात. त्यांच्या या व्रतामुळे लोक त्यांना मौनी बाबा म्हणून ओळखू लागले. पण नुसतं मौन व्रतच नाही, तर या बाबांनी सलग 45 वर्ष ना मीठ खाल्लंय ना गोड पदार्थ. गेल्या 41 वर्षापासून ते फक्त चहा घेत आहेत, तोही बिना साखरेचा. त्यामुळे मग त्यांची चायवाले बाबा अशी ओळख बनली. हेच मौनी बाबा पुढे चायवाले बाबा म्हणून फेमस झाले, कारण त्यांचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांना प्रसाद म्हणून ते चहाच देतात. या बाबांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी आतापर्यंत एकूण 27 वेळा जलसमाधी घेतली असल्याचंही त्यांच्याबद्दल सांगितलं जातं. त्यांच्या या साधू महात्म्याप्रमाणेच असलेल्या जीवनशैलीवरून तुम्हालाही वाटत असेल की त्याच पारंपरिक पथडीतले साधू बाबा किंवा महाराज आहेत. पण या मौनी बाबांचं वेगळंपण ऐकून तुम्ही कदाचित आश्चर्यचकित व्हाल. इतर साधूंसारखे ते दिसत असले तरी त्यांचं व्यक्तिमत्व फार वेगळं आहे. जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती म्हणतात ना, ते या मौनी बाबांच्या बाबतीत तंतोतंत खरं आहे. चांगल्या विचारांनी हे मौनी बाबा सर्वसामान्यांना फक्त मार्गदर्शनच करत नाही, तर शिक्षणातूनच समाजाचा विकास होऊ शकतो याची पूर्ण जाणीव ठेवून ते विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शिक्षणही देतात, तेही अतिशय हायटेक पद्धतीने. ते कसं, तर हे मौनी बाबा चक्क स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या UPSCच्या विद्यार्थ्यांना शिकवतात. ते हाताने लिहिलेल्या नोट्स व्हॉट्सअपच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतात.
त्यांच्या विविध प्रश्नांची उत्तरं देतात. अशा पद्धतीनं मार्गदर्शन मिळवलेले त्यांचे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षेतही पास झालेले आहेत. त्यांना अनेक चांगल्या ठिकाणी नोकरीच्या संधी मिळाल्यात. आपल्या अनोख्या शैलीमुळे आणि अभ्यासू हुशार व्यक्तिमत्वामुळे बाबांना अनेक नावांनी ओळखलं जात असलं तरी त्यांची मूळ ओळख ही म्हणजे मोहन गोपालदास हे त्यांचं खरं नाव. मध्य प्रदेशातील दातिया इथले ते रहिवासी आहेत. बायोलॉजी या विषयात ते पदवीधर आहेत. त्यांचे वडील देखील प्राचार्य होते. पण वडिलांचा अचानक मृत्यू झाला आणि मोहन गोपालदास यांचं आयुष्य बदललं. अत्यंत हुशार असलेल्या मोहनदास यांनी वडिलांच्या जाण्यानंतर अध्यात्मात मन रमवलं. हळूहळू ते संन्यासी जीवनाकडे आकर्षित झाले. अखेर त्यांनी ब्रह्मचर्य स्वीकारलं आणि संन्यास घेऊन वैराग्य धारण केलं. पण त्यांच्या आतली शिक्षणाची आस काही कमी झाली नाही. यातूनच त्यांनी गरजू आणि शिक्षणाची आवड असलेल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचाही वसा घेतला. आजही ते विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देतात. एकेकाळी त्यांचे विचार अत्यंत क्रांतिकारी होते. त्यांचं एक उदाहरण म्हणजे अयोध्येत जेव्हा बाबरी मशीद पाडली गेली तेव्हा त्या आंदोलनात मौनी बाबाही सहभागी होते. त्यांच्या या योगदानामुळे गेल्या वर्षी जेव्हा अयोध्येत राम मंदिराची उभारणी करण्यात आली तेव्हा मौनी बाबांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. अयोध्येतल्या राम मंदिराप्रमाणे आता मथुरेतही असंच भव्यदिव्य कृष्णाचं मंदिर व्हावं या उद्देशाने वेगवेगळे संकल्प करत हे मौनी बाबा महाकुंभ मेळ्याच्या निमित्तानं प्रयागराज इथे दाखल झालेत. इथेही हे मौनी बाबा एक नवा संकल्प घेऊन आलेत. 5 कोटी 51 लाख रुद्राक्ष वापरून मौनी बाबा 12 ज्योतिर्लिंगांची प्रतिकृती तयार करणार आहेत. आतापर्यंतच्या महाकुंभ मेळ्यामधला हा पहिलाच रेकॉर्ड असणार आहे. त्यांनी त्यांच्या अंगावर 40 किलो वजनाचे तब्बल 33,000 रुद्राक्ष धारण केलेत. या संकल्पामागचा मौनी बाबांचा उद्देश काय हे सांगताना ते म्हणतायत की बांगलादेशात हिंदूंवर होणारा अत्याचार थांबावा, स्त्री भ्रूण हत्या थांबावी, दहशतवाद संपावा यासाठी हा एक प्रार्थना स्वरूप संकल्प आहे. अयोध्येत झालं तसंच मंदिर मथुरेतही व्हावं यासाठी तब्बल 10,000 गावांची परिक्रमा करून हे बाबा प्रयागराजमध्ये दाखल झालेत. इथं ज्योतिर्लिंगाची निर्मिती करून संपूर्ण जगाला शिवलिंगाचं दर्शन घडवावं अशी त्यांची इच्छा आहे. मौनी बाबांबद्दलच्या अशा आश्चर्यचकित करणाऱ्या अनेक गोष्टी यंदाच्या महाकुंभ मेळ्याच्या निमित्तानं समोर येत आहेत आणि तो कौतुकाचा विषयही ठरतोय. 13 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या यंदाच्या या महाकुंभ मेळ्यात मौनी बाबांसारखेच अनेक साधू आणि त्यांचं वेगळंपण काय हे अशाच इतर व्हिडिओंमधून आपण पाहूच. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही कधीही कुंभमेळा अनुभवला असेल तर त्याचेही काही इंटरेस्टिंग किस्से असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा.